कोकणालाच निसर्गाच्या सौंदर्यासोबतच धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळांमुळे देवभूमी म्हणून ओळखलं जातं. आपल्या कोकण भूमीला प्राचीन काळापासून पवित्र मानलं जातं. अनेक ऋषीमुनींनी येथे तपश्चर्या केल्याचं देखील मानलं जातं. कोकणात विविध संस्कृती आणि परंपरा आहेत, ज्यामुळे कोकण भूमीला एक आगळी वेगळी ओळख मिळाली. त्यातीलच एक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात असलेलं तिरोडा बामणवाडी येथील श्री औदुंबर दत्त देवस्थान. या देवस्थानाची माहिती घेत आज आपण लाईव्ह इन महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या माध्यमातून देवभूमी या विशेष कार्यक्रमात श्री औदुंबर दत्त देवस्थानाची विशेष आख्यायिका पाहणार आहोत. तिरोडा ग्रामे श्री औदुंबर दत्तस्थानी नामघोष भक्त सदा करती तव चरणी. त्रिगुणात्मक तू भक्तवत्सल हे गुरुवर दत्त दिगंबर, कृपादृष्टी तुझी सदा भक्तांवर, माथा टेकितो तव चरणी, आनंद दाटितो ह्या मनी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरूंचे नाम स्मराहो, दत्तगुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तिरोडा सावंतवाडी तालुक्यातील एक छोटंसं गाव. शिरोडा बाजारपेठेपासून 2 किलोमीटर अंतरावर हे गाव वसलेलं आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या या गावात काजू, आंबा, नारळ, पोपळीच्या बागायती केल्या जातात. खासकर नारळ पोपळीच्या बागायतीसाठी या गावाचं नाव आवर्जून घेतलं जातं. तसेच श्रीदेवी माऊली पंचायतन देवस्थान व श्री औदुंबर दत्त देवस्थान असल्यानं गावात नेहमीच चैतन्य पाहावयास मिळतं. श्री दत्त महाराजांचा जन्मकथेविषयी आपण सर्वच परिचित आहोत. दत्तात्रेय दत्त किंवा दत्तगुरू हे एक आदर्शवादी संन्यासी आणि योगाच्या अधिपतीपैकी एक आहेत, जे एक हिंदू देवता म्हणून पूजले जातात. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. एकत्रितपणे त्यांना त्रिमूर्ती म्हणतात. भागवत पुराण, मार्कंडेय पुराण आणि ब्रह्मांड पुराण सारख्या ग्रंथांमध्ये त्यांना परब्रह्म सर्वोच्च अस्तित्वाचे प्रकटीकरण मानले जाते. अशा या दत्तगुरूंचे नामस्मरण नित्यनियमाने केल्यास मनशांती व इच्छित मनोरथ पूर्ण होतात. तिरोडा येथील औदुंबर दत्त देवस्थान हे एक जागृत देवस्थान असून असे म्हटले जाते येथे दत्त महाराज वास करतात. या देवस्थानाला भेट देण्यासाठी मुंबई, पुणे, गोवा तसेच पंचक्रोशीतील भाविक भक्तगण आवर्जून येत असतात.
या आमच्या तिरोडा गावामध्ये कालपासून या बामणवाडीच्या दत्त मंदिरामध्ये काल गणेशाचं या ठिकाणी आगमन झालं, त्यानंतर गणेशाचं पूजन झालं, त्यानंतर तुलसी वृंदावनाचं या ठिकाणी आवाहन पूजन केलं, नवीन तुळस या ठिकाणी स्थापन केली आणि आजच्या दिवशी या दत्त मंदिराचा जो नूतनीकरण झालं आणि नूतनीकरण झाल्यानंतर धर्म आणि शास्त्रामध्ये संप्रोक्षण विधी या मंदिरामध्ये करायला सांगितलेला आहे. तर तोच संप्रोक्षण विधी या मंदिरामध्ये आजच्या दिवशी सग्रह सवास्तू या ठिकाणी संप्रोक्षण विधी अर्चाशुद्धी या ठिकाणी या मंदिरामध्ये केलेली आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये प्रारंभकाली या ठिकाणी आवाहन करून देवतांचं पूजन, होम हवन, बलिदान, पूर्णाहुती असं सगळं कृत्य आजच्या दिवशी दत्त महाराजांच्या चरणाकडे समर्पित केलेलं आहे. आणि त्यानंतर उद्याच्या दिवशी याच मंदिरामध्ये सग्रह गणेश विष्णू याग या ठिकाणी या मंडळाच्या वतीनं, या ग्रामस्थांच्या वतीनं या मंदिरामध्ये होणार आहे. तरी समस्त भक्तगणांनी आणि समस्त भाविकांनी या यागाचा या ठिकाणी येऊन आनंद घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे त्रिदिनात्मक या ठिकाणी हा जो सोहळा आहे तो संपन्न होणार आहे.
आमच्या महाराजांचा आज हा 5 दिवसाचा सोहळा आहे. आमचं जे देवळाचं जे आम्ही नवीन काम केलेलं आहे त्यासाठी आम्ही महाराजांची परत स्थापना केलेली आहे. महाराजांच्या कृपेने जे आमच्याकडे आम्ही जे सगळेजण एकत्र झालेलो आहे त्या महाराजांच्या कृपेने हे 5 दिवसाचा सोहळा हा आमचा असा छान एकत्रितपणे व्यवस्थितरित्या होऊ दे. महाराजांची अशी इच्छा आहे की सगळ्यांनी आम्ही वाड्यातल्यानी गावातल्यानी सगळ्यांनी येऊन महाराजांची सेवा करावी आणि त्या सेवेचा प्रत्येकाने त्याच्यामध्ये भाग व्हावा, अशीच भक्तांची सेवा महाराजांच्या चरणी लागू पडतो. हा सोहळा एवढा मोठा आम्ही मुंबईतून इथे गावात आलो आहे. मुंबईपेक्षा पण हा खूप एवढा मोठा सोहळा आम्ही पहिल्यांदा बघितलेला आहे. ज्या ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या विधी होतात आहे त्या आम्ही पहिल्यांदा बघत आहे, पण आम्हाला त्यांनी एवढा आनंद मिळाला आहे की आम्हाला खूप असं प्रसन्न वाटतंय सगळ्यांना, की असं वाटतंय की ह्या सगळ्या विधी दरवर्षी किंवा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या व्यवस्थित छान अशा दरवर्षी आणि आमच्या हातून अशी ही नेहमी नेहमी सेवा होत जाऊ.
गेली 11 वर्ष मी इथे येते आणि दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे आमचा हा चैत्र कृष्ण पंचमीचा सोहळा असतो. यंदा जे मंदिराचं नूतनीकरण झालं त्यानिमित्ताने इथे 5 दिवसाचा भरगच्च असा कार्यक्रम आणि पुनर्प्रतिष्ठापना ही ह्या गावातल्या गावकऱ्यांनी, मुंबईतल्या रहिवाशांनी आणि पंचक्रोशीतल्या भाविकांनी योजली. त्यातला आजचा हा दुसरा दिवस आहे आणि हा दुसरा दिवसमध्ये आम्ही गणेशयाग वगैरे केलेलं आहे आणि इथे येऊन आम्हाला म्हणजे आमच्या मनाला जी मानसिक शांती आणि जो आनंद मिळालेला आहे तो अवर्णनीय आहे. म्हणजे खरं तर आम्ही तो शब्दात वर्णन करू शकत नाही आणि खूप सुंदर असा अनुभव आम्हाला आलेला आहे इथे. आणि आम्ही दत्तगुरुचरणी हीच प्रार्थना करतो की हे गावातले ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतली सर्व काही मंडळी आहेत त्या सगळ्यांना गुरुदेव दत्तांनी चांगला आशीर्वाद द्यावा, चांगली सद्बुद्धी द्यावी आणि उत्तरोत्तर असे कार्य आमच्या हातून घडावे, हीच आमची इच्छा आहे.
जाणकारांच्या माहितीनुसार गेली 150 वर्षापासून चालत आलेलं हे देवस्थान आहे. औदुंबराच्या वटवृक्षाखाली हे दत्त माऊलींच्या पादुकांचं पूजन येथे केलं जातं. साधारणतः 60 वर्षापूर्वी औदुंबर वटवृक्ष खूप जुना झाल्यानं कोलमडून पडला होता. त्यानंतर बामणवाडी येथील ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पुन्हा औदुंबराचा वटवृक्ष लावला. त्या वटवृक्षाखाली श्री दत्त माऊलींच्या पादुकांचे वाऱ्या पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून छोटी घुमटी त्यावेळी उभारण्यात आली. चार खांब व कौलारू छप्पर असलेली अशी ही छोटी घुमटी होती. त्यानंतर काही वर्षांनी त्या ठिकाणी लोकसहभागातून छोटं मंदिर उभारण्यात आलं आणि इसवी सन 1900मध्ये चैत्रकृष्ण पंचमीला श्री दत्त माऊलीच्या चांदीच्या पादुकांची या ठिकाणी स्थापना करून पादुकांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. साधारणतः 26 वर्षापूर्वी इसवी सन 1999मध्ये या छोट्या मंदिरावर कळस उभारण्यात आला. याच वर्षात भाविकांची होणारी गैरसोय पाहून मंदिरासमोर सभागृह उभारण्यात आला. दोन्ही कामे पूर्ण झाल्यानंतर श्री औदुंबर दत्त देवस्थानाकडे कलशारोहण व संप्रोक्षण विधी सोहळा साजरा करण्यात आला. त्यानंतर सन 2022मध्ये लोकसहभागातून श्री दत्त माऊलीच्या 1.25 किलो वजनाच्या चांदीच्या उत्सव पादुका बनविण्यात आल्या. त्या पादुकांवर ब्राह्मणांकरवी शुद्धीकरण विधी व होम हवन करण्यात आलं. या मंदिरात प्रवेश केल्यावर अगदी प्रसन्न आणि श्री दत्तगुरूंच्या सानिध्यात तासन तास तिथंच बसून राहावं, दत्तगुरूंचं नामस्मरण करावं असं वाटतं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर देखील शांत, स्वच्छ आणि सुंदर असून या मंदिर परिसरात आल्यावर मन प्रफुल्लित होतं. गावच्या मध्यभागी हे मंदिर असल्यामुळं गावाच्या सौंदर्यात अधिकच भर पडते. या मंदिरात चैत्रकृष्ण पंचमीला पादुका प्राणप्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन साजरा केला जातो.
माझ्या माहितीप्रमाणे हा 1976मध्ये या मंदिराची पहिला जीर्णोद्धार झाला. त्यानंतर हा अविरत चैत्र कृष्ण पंचमी या दिवशी वाढदिवसाचा कार्यक्रम होतो. या मंदिरामध्ये मुख्य 4 कार्यक्रम होतात. एक म्हणजे पहिलं म्हणजे सत्यदत्त पूजा, श्रावणातल्या पहिल्या किंवा शेवटच्या गुरुवारी आम्ही घेतो. त्यानंतर गुरुद्वादशी, दत्त जयंती, हा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो. दत्त जयंती आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसाद. आज हे काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि आज संप्रोक्षण विधी माऊली देवस्थानच्या आधिपत्याखाली म्हणजे माऊलीच्या कृपाप्रसादाने हे काम आम्ही पूर्णत्वास नेलेलं आहे. त्यामध्ये या मंडळाचे मुंबईचे कार्यकर्ते, आमच्या गावातील तरुण मंडळी, वृद्ध मंडळी पण ज्यांना जमत नाही तरी पण ते येतात रात्री दीड दीड दोन दोन वाजता काम करून हे 4 दिवसाचं काम आम्ही पूर्णत्वास नेलं. आमचं मन हे कार्यक्रम 15 तारीखला आहे तर 14 तारीखपर्यंत इथे लेबर काम करत होते. <clears throat> 2 2 3 3 3:30 4 वाजेपर्यंत ही साफसफाई ऑरेंजपर्यंत 15 तारीख आली. पण या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे मुंबईचे आहेत किंवा इथले आहेत, त्यांनी अपार मेहनत करून हा कार्यक्रम आजपर्यंत, आजच्या दिवसापर्यंत तरी पूर्णत्वास नेलेला आहे. उरलेले 2 दिवस अजून आहेत आणि आम्ही ते पूर्ण करणार.
पण आम्ही हे देवस्थान जे आहे, हे देवस्थान पूर्वी आत्ता ही जी पिढी आमची आहे विश्वस्त ना, ही तिसऱ्या पिढीतली आहे. पण मला जवळजवळ आता 76 वर्ष आले, पण त्याच्या पूर्वीपासून हे देवस्थान आहे. पण इथे काय होतं, जसं हे म्हण आहे बघा, मोगरा फुलाला येवले हे रोप लावेले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. म्हणजे आजच्या मुलांनी, सर्व मुलांनी हा वेलू गगनात पोचवलाय. आम्ही त्याचं मूळ फक्त कोण बघितलं होतं पहिल्यांदा, म्हणजे इथे काय नुसतं मातीचं, माती, इथे मातीचं पेड होतं, मातीचं. ही जशी आमची समोर टेज आहे ना, ती टेज जशी आहे त्या टेजीप्रमाणे इथे मातीचं हे होत, टेज होते, मातीच होते. इथे काही नव्हतं, काही म्हणजे काही नाही. म्हणजे मी आत्ता जे बोललो शून्यातून या सर्वांनी आम्ही आहोत, पण यांनी जे घडवलं हे शून्यातून घडवून एवढं कळस केलेलं आहे. तर ह्या कोण मुंबईवर एक कमिटी माझी बसलेली आहे, मुंबईला कमिटी मी सगळं होतं. त्या पहिल्यांदा इथे जे झाड तोडलं, प्रत्यक्ष तोडताना जे पुरी आपली आमच्या तिसरी पिढीत आले, त्यांनी तोडलं झाड, तोडले आणि काही वर्ष इथे असंच राहिलं. म्हणजे झाड तोडलं, चौतरा बांधले, 4 खांब उभे केले, 4 खांबावर उभे राहिले, पण वर छप्पर नव्हतं. पण अशा परिस्थिती ज्यावेळी छप्पर करायचं झालं त्यावेळी आम्ही म्हटलं की आरच्या देवस्थापन यांनी दाचे अध्यक्ष बोलले त्यावेळी स्थापना करायची. मग ते जुने आमचे जाणकर आमच्याहीपेक्षा मोठे होते. म्हणजे आम्ही जवळजवळ, मी जवळजवळ ते 13-14 वर्ष होतो आणि ते त्यावेळी होते 60 50-60 वर्ष अशी माणसं आमच्याकडे होती. मग त्यांच्याबरोबर काम केलं आम्ही. एकमेव आहे, हे आमचे गुरुजी आहेत, हेच त्यावेळी बाहेर होते, पण आता सर्व वाहून ते घेतात, पण पूर्वी इथं. मग त्यावेळी हट्ट धरला आम्ही की हे मंदिर व्हायला पाहिजे, याची स्थापना व्हायला पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही ते केलं. एक एक खांब मुलांना वाट 200 रुपये खाली, नुसते 200 रुपयामध्ये हा एक खांब त्याचा दिसता तुम्हाला, जो खांब दिसतोय फक्त 200 रुपये. मुंबईवाल्यांना एक बाजूचा घेतला, असं करून करून इथपर्यंत. त्याच्यानंतर स्थापना झाली आहे अध्यक्ष, त्याच्यात एक स्थापना, त्याच्यानंतर 2 वर्षापूर्वी पादुका झाली, पादुका केलं. आता तिसऱ्या टप्प्यावर आलो, त्यावेळी आलेलं आहे. पुन्हा स्टाईल घेतली. म्हणजे आमची स्टाईल फक्त एवढीच अपेक्षा होती, आतल्या स्टाईल बसवायची. हे एवढं होईल ही आम्हाला कल्पना नव्हती. पण ह्या मुलांनी जास्तीत जास्त जोर करून धरला, आम्हा मुलांनी धरला. आम्ही फक्त शारीरिक आपल्यांच्याबरोबर आहोत, पण ज्या मुलांनी खरोखर त्या कौतुक करण्यासारख्या मुलांनी आमच्या इथल्या मुलांनी काम केलं. आणि आर्थिक जे सहाय्य हवे आहे आम्हाला ते सहाय्य आमच्या मुंबई कमिटीने त्यांनी भरपूर आमच्या अपेक्षाही इथल्या आमच्या अपेक्षेपेक्षाही त्यांनी सहकार्य केलं. आणि ह्या सर्वांच्या सहकार्यानं हे जे काय दिसतं आहे, हे जात मोगरे मोर फुल फुललेलं आहे दिसतंय, ते फुल दिसतंय, ह्या सर्वांच्या सहकार्याने केले.
आता हा जो वाडीमध्ये हा मंदिरामध्ये जो हा कार्यक्रम उत्सव जो चालू आहे तो असा उत्सव साजरा ह्या लोकांनी केला आहे की आम्हाला आमच्या स्वप्नात पण वाटलं नव्हतं की हा एवढा मोठा भव्य कार्यक्रम हे आयोजन करतील. आणि तो आता 2 दिवसाचा कार्यक्रम हा आता जवळजवळ संपला आहे आणि पुढे 3 दिवसाचा कार्यक्रम पुढे होणार आहे. हा कार्यक्रम ह्या लोकांनी एवढा मोठा केला आहे की खरोखर ह्या लोकांचा म्हणजे असं हे करा कौतुक करावं तेवढं कौतुक कमीच आहे. माझे सहकारी मित्र या बामणवाडी मंडळाचे अध्यक्ष संदेश केरकर, सेक्रेटरी अनिल भाई केरकर यांनी खरोखर ह्या कामासाठी आपलं स्वतःला खूपच वाहून घेतलं आहे आणि त्यांना सहकार्य करणारे माझ्या वाडीतील माझे सहकारी मित्र आणि ज्येष्ठ या सर्वांचे मी आभार मानून अभिनंदन करतो की खरोखरच यांनी हा जो कार्यक्रम जो पुरस्कृत केला त्या कार्यक्रमाला तोड नाही आणि असा कार्यक्रम आमच्या नशिबात असं पुढे आम्हाला कधी पाहायला मिळेल असं वाटलं नव्हतं. त्याबद्दल या कमिटीचे आणि माझ्या सहकारी मित्र बामणवाडीतील सर्व मंडळीचे मी मुंबई कमिटी उन्नती मंडळ या मंडळातर्फे त्यांचे मी आभार मानतो.
श्रावण महिन्यात सत्यदत्त महापूजा, गुरुद्वादशी, श्री दत्त जयंती दर गुरुवारी तसेच एकादशीला व नवरात्री आणि श्रावण महिन्यात भजन कीर्तन या देवस्थानाकडे करतात. तर ग्रामस्थांकडून दैनंदिन पूजा अर्चा केली जाते. सन 2024च्या डिसेंबरमध्ये झालेल्या दत्त जयंती उत्सवाला मंदिरामध्ये लादी बसवून नूतनीकरण करण्याचा संकल्प देवस्थान समिती व बामणवाडी ग्रामस्थांनी केला. त्यानुसार नियोजन व आर्थिक तडजोड करून जानेवारी सन 2025मध्ये लादी बसवण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली व काम पूर्णत्वास आल्यावर 14 एप्रिल 2025ला श्री गणरायाचे पूजन करून संप्रोक्षण विधी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली.
त्यानंतर मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 ते शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025 रोजीपर्यंत धार्मिक विधी व मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. हा सोहळा अगदी उत्साहात गुण्यागोविंदानं तिरोडा ग्रामस्थांनी एकत्र येत साजरा केला. मानकरी व देवस्थान समितीने संपूर्ण सोहळ्याचे नियोजन आधी 3 महिन्यापासूनच करायला सुरुवात केले होते. यामुळे हा सोहळा शिस्तबद्ध व निर्विघ्नपणे पार पडला. संपूर्ण मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आलं होतं. मंदिराला विद्युत रोषणाई करून मंदिर परिसर सजवण्यात आलं होतं.
या सोहळ्याला पहिल्या दिवशी चैत्रकृष्ण 2 शके 1947 मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दुपारी 1:30 वाजता महाआरती व तीर्थप्रसादाचा, दुपारी 2 वाजता महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. दुसऱ्या दिवशी चैत्रकृष्ण 3 शके 1947 बुधवार दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता ग्रामदेवता श्रीदेवी माऊलीची पालखी गाजत वाजत श्री दत्त मंदिरात आणण्यात आली.
त्यानंतर सकाळी 9 वाजता संग्रह सवास्तू संप्रोक्षण विधान व इतर विधी करण्यात आल्या. दुपारी 1:30 वाजता महाआरती व तीर्थप्रसाद करून दुपारी 2 वाजता महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. तिसऱ्या दिवशी चैत्रकृष्ण 4 शके 1947 गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी 8 वाजता संग्रह गणेश विष्णू याग व इतर विधी करण्यात आल्या. दुपारी 1:30 वाजता महाआरती व तीर्थप्रसाद, दुपारी 2 वाजता महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. रात्र 8 वाजता ते रात्र 10 वाजता करमणुकीचे कार्यक्रम व बामणवाडी मंडळ मुंबई यांच्या माध्यमातून 60 वर्षावरील ज्येष्ठ नाट्यकर्मींचा सत्कार समारंभ देखील करण्यात आला. चौथ्या दिवशी चैत्रकृष्ण 5 शके 1947 शुक्रवार दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी 10 वाजता महाअभिषेक करून सकाळी 11 वाजता श्री औदुंबर दत्त पादुकांच्या प्रतिष्ठापनेच्या वर्धापन दिनानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा करण्यात आली. दुपारी 1:30 वाजता महाआरती करून तीर्थप्रसाद, दुपारी 2 वाजता महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. याच दिवशी रात्र 8 वाजता श्रींच्या पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. हजारो भाविकांनी या पालखी सोहळ्यात सहभाग घेऊन श्रींच्या पालखीचे दर्शन घेतले. पाचव्या दिवशी चैत्रकृष्ण 6 शके 1947 शनिवार दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री गणेश देवावर महाअभिषेक करण्यात आला. दुपारी 12 वाजता भजन करून दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास महाआरती, तीर्थप्रसाद व दुपारी 2 वाजता महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास श्री गणेश मूर्तीच्या विसर्जन रॅलीला सुरुवात झाली. वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीने श्री गणरायाचं विसर्जन करून संपूर्ण कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या सोहळ्याला संपूर्ण पंचक्रोशीतील भाविकांनी गर्दी केली होती. त्यामुळे सर्व मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण पसरलं होतं. थोडक्यात या उत्सवाची परंपरा जपणारं गाव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. श्री दत्तांची मनोभावे उपासना केल्यास दत्तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. उत्सवांची परंपरा जपणाऱ्या अशा या देवस्थानाला तुम्हीही एकदा नक्की भेट द्या. दत्त श्री गुरूंचे करूया ध्यान, वंदू चरण प्रेमभावे.